शिवसेना शिंदे गटाचे बंडखोर उमेदवार विजय नाहटा यांचा वचननामा प्रकाशित. शिवसेना शिंदे गटाचे बंडखोर विजय नाहटा पक्ष निवडणूक लढवत असून त्यांनी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. नवी मुंबईचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने पुढील 5 वर्ष काम करणार असल्याचे वचन या जाहीरनाम्यात देण्यात आले असून जनता माझ्यावर विश्वास टाकेल असा विश्वास नाहटा यांनी व्यक्त केलाय. शिवसेना शिंदे गटाचे बंडखोर अपक्ष उमेदवार विजय नाहटा यांनी पत्रकार परिषद घेत आपला वचननामा प्रकाशित केलाय. अमोल कांबळे, Sanwad Marathi Live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.